नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे चालू कांदे बाजारभाव तसेच सोलापूर येथील आजची कांद्याची आवक. तर सुरुवात करूया लासलगाव येथील कांदा बाजारभावापासून. तर लासलगाव येथे आतापर्यंत उन्हाळा कांद्यासाठी टोटल 50 नगांमधून 1000 क्विंटल आवक ही उन्हाळा कांद्यासाठी दाखल झाली आहे. तर कमीत कमी 700, जास्तीत जास्त 2300, तर सर्वसाधारण 1700 रुपयेपर्यंत लासलगाव येथे उन्हाळा कांद्यासाठी आज बाजारभाव हे निघाले आहेत. तर कालच्या तुलनेत लासलगाव येथे आज कांद्याचे बाजारभाव हे स्थिर पाहावयास मिळत आहेत. तर सोलापूर येथे आज टोटल 105 वाहनांची आवक आज दाखल झाली आहे. तर हे उद्याचे लासलगाव तसेच सोलापूर येथील आजचे चालू कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. अशाच प्रकारचे नवीन नवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.